मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी 23 नोव्हेंबर रोजी संपलेली असून विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये 288 विधानसभा मतदारसंघापैकी 230 ठिकाणी महायुतीला घवघवीत यश मिळालेले असून मित्रांनो, त्यामध्ये 132 ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आपले आमदार निवडून आणण्यात यश आलेले आहे. तसेच मित्रांनो, शिवसेना शिंदे गटाला 57 ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आलेले असून अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेसला 41 ठिकाणी विजय प्राप्त करण्यात यश आलेले आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, गुरुवारी 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस हे शपथ घेणार असून या शपथविधी समारंभास विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार व राजकीय वर्तुळातून मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा या शपथविधी सोहळ्यास गुरुवारी 5 डिसेंबर रोजी हजर राहणार असल्याचे सांगण्यात येत असून हा शपथविधी सोहळा सायंकाळी 5 वाजता होणार आहे. मित्रांनो, विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आलेला असून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 132 ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आलेले असून त्यापाठोपाठ शिवसेना शिंदे गटाला 57 ठिकाणी यश मिळालेले असून 41 ठिकाणी अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निवडून आलेले आहेत. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, महायुतीच्या नेत्यांनीही मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत असून त्यांचा शपथविधी गुरुवारी 5 डिसेंबर रोजी होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांनी शिक्कामोर्तब केल्याचे सांगण्यात येत आहे.